नमस्कार मित्रांनो, माझं नाव जगदीश. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक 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 स्वागत आहे. सो आज मी आलो आहे पुण्यामध्ये आणि <clears throat> पुण्यामध्ये येण्याचे एक कारण होतं, आम्ही कामाच्या निमित्ताने इथं आलो होतो, पण कामाच्या निमित्तानेच आम्हाला जुन्नर ह्या म्हणजे तुम्ही बघू शकता जुन्नर या गावामध्ये आम्हाला येण्याची संधी भेटली. आता जुन्नर गाव हे पुण्यामध्ये आहे. तो इथं आल्यानंतरला मला माहीत होतं, पण इतकं डिटेलिंग काय माहीत नव्हतं. ते म्हणजे इथंच म्हणजे आपल्या ह्या जुन्नर गावाच्या अप्पर साईडला म्हणजे एक फक्त तीन किलोमीटरवरती एक गड आहे ज्याचं नाव आहे शिवनेरी, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. काय आहे गडावरती किंवा काही जितकं छोटं किंवा जितकं मला होऊ शकतं तितकं मी या गडावरची काही गोष्टी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो आम्ही इथं राहतोय आता गव्हर्मेंट गेस्ट हाऊसमध्ये. हा किल्ला आहे. सो
पुणे जिल्ह्यामधील असणारे जुन्नर हे एक शहर आहे. जुन्नर शहराचं वैशिष्ट्य असं आहे की इथे एक प्राचीन ऐतिहासिक किल्ला आहे ज्याचं नाव आहे शिवनेरी किल्ला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याच किल्ल्यावरती आपले संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत असणारे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म या शिवनेरी किल्ल्यावरती झाला होता.
मित्रांनो, आलो आहे आम्ही आता शिवनेरी गडाकडं. अजून खालतीच आहे. अजून आम्हाला जायला म्हणजे जसं सिक्युरिटी सरांनी सांगितले तर इथल्या की वरती जाण्यासाठी साधारण अर्धा तास तरी लागणार. म्हणजे विचार करा, अर्धा तास आम्हाला फक्त गडावरती जाण्यासाठी लागणार आणि येण्यासाठी अर्धा तास, म्हणजे तिथंच आमचा एक तास <laughs> जाणार आहे. सो मला तर मित्र दाखवतो वरचं गड कसं आहे. जितकं मला दाखवता येईल तितकंच मी तुम्हाला दाखवणार आहे गडामध्ये आणि काही माहिती तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी देणार आहे. चला तर
शिवनेरी किल्ल्यावरती जाण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत, ते म्हणजे राजमार्ग किंवा सात दरवाजांचा मार्ग आणि साखळवाट. आम्ही राजमार्गावर जाण्याचं ठरवलं.
वरून किल्ला असा दिसतो. सो हा आहे मेन दरवाजा किल्ल्याचा. आता आपण दरवाजातून आत जातोय. इथं रोप आहे, म्हणजे तुम्ही इथून वरती पण जाऊ शकता मित्रांनो त्या टोकापर्यंत आणि तिथनं खालतीपर्यंत पण. गणेश दरवाजा.
हा आहे पीर दरवाजा.
गडावरती आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची झाडे पाहायला मिळाली. गड खूप भव्य असल्या कारणाने व लोकांना चढतेवेळी पाण्याची तहान लागेल या अनुषंगाने गडावरती ठिकठिकाणी पाणी पिण्यासाठी सोय केली होती.
आत्ता जे पायऱ्या बघताय तुम्ही हे आत्ताचे आहेत, पण पूर्वीचे ज्या पायऱ्या होत्या त्या अशा प्रकारच्या होत्या, बघू शकता. सो आता आपण सुद्धा ह्याच पायऱ्यावरनं जाणार आहे. सो आहे हत्ती दरवाजा, किती बलाढ्य दरवाजा आहे बघा.
शिवनेरी किल्ल्यावरती शिवाईदेवी मंदिराचं खूप महत्त्वाचं असं स्थान आहे. आई जिजाबाई गरोदर असताना जिजाबाईंच्या सुरक्षेसाठी त्यांना शिवनेरी गडावरती ठेवण्यात आलं होतं. जिजाबाई शिवनेरी गडावरती राहत असताना त्यांनी तेथील शिवाई देवीच्या मंदिरामध्ये एक नवस मागितला होता. तो नवस असा होता, जर मला पुत्ररत्न झाले तर मी त्याचे नाव तुझ्या नावावर ठेवेन. आणि तसंच झालं. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली अन्यायाचा गंध अंधारामध्ये बुडालेल्या भूमीला पुन्हा एकदा प्रफुल्लित करण्यासाठी अंधाराला भेदून सारं जग प्रकाशमय करणाऱ्या प्रखर सूर्याचा सूर्योदय झाला. शिवनेरी गडावरती शिवबा जन्मला व आई जिजाबाईंनी महाराजांचे नाव शिवबा असे ठेवले.
सो आत्ता मी आहे कक्षामध्ये, म्हणजे जिथं सैनिक आपले मावळे इथून सर्व परिसर बघायचे, जे कोणी शत्रू येतात त्यांच्यासाठी. आहे कुलूप दरवाजा. हा आहे अंबारखाना, म्हणजे काय की जे धान्य असतं, भात वगैरे जे काही तिथं सगळं साठत होतं पहिला या ठिकाणी. सो इथं सर्व अन्न जे होतं इथं साठण्याचं हे एक हॉल आहे. सो मित्रांनो, जे समोरचे जे लोक चाललेत सो ते आहेत बेळगावचे, म्हणजे आपल्याकडचे. सो त्यांची ओळख झाली, आम्ही थोडं बोलणं झालं आमचं. तर हेलिपॅड म्हणजे आपले इथं उतरू शकतं असं एक त्यांनी एक सर्कल केलेलं आहे. आणि हा आहे बुरुज.
सो इथंच आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे दैवत, सो इथं त्यांचा जन्म झाला. चला तर बघूया आतमधून कसं काय आहे.
किल्ल्यावरती आपल्याला ऐतिहासिक अशी दोन मजली असलेली सुंदर अशा इमारतीचे दर्शन घडते. दोन मजली असलेली ही इमारत आजही उत्तम स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. काळ्या पाषाणामध्येच बांधलेल्या या दगडी वास्तवामध्येच आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. या तळखोलीमध्येच आपल्याला महाराजांचा पाळणा पाहायला भेटतो. बाजूलाच असलेल्या अरुंद जिन्याने आपल्याला वरती पहिल्या मजल्यावरती असलेल्या बैठकीच्या खोलीकडे जाता येते.
ही आहे कमानी मस्जिद शिवकालीन.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला हे मला कमेंटमध्ये सांगाच. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, माझ्या व्हिडिओजना लाईक करायला, शेअर करायला आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट भेटत जातील. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.